अकोला जिल्हा ट्युशनच्या संदर्भात विदर्भात प्रसिद्ध शैक्षणिक ठिकाण प्रसिद्ध ठिकाण आहे. बुलढाणा जिल्हा असू द्या, वाशिम जिल्हा असू द्या, यवतमाळ जिल्हा असू द्या, या तीन चारही जिल्ह्यातील विद्यार्थी मुलं आणि मुलं इथं शिकण्यासाठी येतात. आई वडील आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे म्हणून ट्युशन क्लासेस लावण्यासाठी अकोल्याला पाठवतात. तसाच एक मुलगा बुलढाणा जिल्ह्यातील विशाल नावाचा मुलगा अकोल्याला ट्युशनसाठी आला होता आणि एक तारखेला रात्री त्याला भूक लागली म्हणून तो किराणा दुकानावर वेफर्स वगैरे आणण्यासाठी गेला आणि अचानकपणे काही मुलं तिथं त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना तुला वाढदिवसाचं काय गिफ्ट पाहिजे म्हणून गिफ्ट म्हणून एका सतरा अठरा वर्षाच्या तरुण मुलाची काही कारण नसताना निष्पाप गिफ्ट म्हणून त्याची हत्या केली. म्हणजे गिफ्ट तुम्हाला हत्येचं गिफ्ट द्यायचं आहे. अशा पद्धतीनं एका मुलाची, तरुण मुलाची इथं हत्या झाली. अनेक प्रकारचा क्राईम अकोला शहरामध्ये वाढला. मग ग्रामीण भागातले आमची मुलं मुलं असू द्या, मुलगी असू द्या, इथं शहराला आई वडील त्यांच्या ट्युशनासाठी पाठवतात आणि शहरामध्ये कॅफेचं प्रमाणसुद्धा खूप वाढलं. त्या कॅफेमध्ये काही मुलं मुलींना तिथं कॅफेमध्ये नेतात आणि त्यांच्याशी गैरवर्तणूक करतात आणि नंतर त्या मुला मुलींना ब्लॅकमेलसुद्धा करतात. असे अनेक प्रकार ह्या शहरामध्ये घडू राहिले. अनेक इथं हत्याकांड झाले, अनेक बलात्कार झाले, परंतु गृह विभागाचा कोणत्याही प्रकारचा वचक पोलीस प्रशासनाचा ह्या क्री का क्राईमच्या लोकांवर, या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर राहिला नाही. गुंड प्रवृत्तीचा हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा हा प्रश्न नसते. ते एक गुंड प्रवृत्तीची एक विचारसरणी आहे आणि ह्या विचारसरणीच्या विरोधात शिवसेना नऊ तारखेला बारा वाजता जवाहरनगर चौकामधून जिल्हा अधि पोलीस जिल्हा पोलीस कार्यालयावर मोर्चा काढणार आहे की जेणेकरून ग्रामीण भागातील मुलं इथं शिक्षा शिक्षणासाठी येतात, ते सुरक्षित राहिली पाहिजे. काय त्या आईच्या मुलाचा दोष होता हो? त्या ज्या आईनं ज्या मुलाला नऊ महिने पोटात वागवलं आणि नंतर त्याचा जन्म झाला, प्रत्येक आईला वाटते की माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. काही कारण नसताना त्या आईचा मुलगा अचानकपणे कोणी हत्या करते, त्या आईला काय वाटत असेल? मग अशा लोकांच्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर विचार केला असता की मी माझ्या कुटुंबापुरतं राहतो, तर आज स्वराज्य स्थापन नसतं झालं झालं नसतं. म्हणून ह्या अशा क्रिमिनल लोकांच्या वृत्तीच्या विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरेल यांच्या आणि या मुलां मुलींचं संरक्षण करणं हे आमचं आहे. मी अकोला शहरातील ह्या जिल्ह्यातल्या सर्व शाळेकरी तरुण मुलांना आवाहन करतो की ह्या ह्या प्रकारचा निषेध करण्यासाठी आपण सर्व मुलांनी ह्या आंदोलनामध्ये निषेधासाठी सहभाग घ्यावा, कारण की हे आंदोलन भविष्यातल्या पिढीसाठी आहे. आज जे लोक क्राईम करतात त्यांना वचक देण्यासाठी आहे आणि आपले मुलं मुली सुरक्षित राहावे ह्या शहरात याच्यासाठी आहे. म्हणून तरुण मुलांना बी ह्या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा आणि त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा ह्या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.